टाळ मृदुंगाचा गजर करीत ज्ञानोबा माऊली तुकारामचा नामघोष करत radhanagari तालुक्यातील rashiwade येथील परशुराम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीचेऔचित्य साधून गावातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढून वृक्ष संवर्धन व वाचन संस्कृतीचा संदेश दिला. परशुराम विद्यालयाच्या पटांगणात मुख्याध्यापक कुंडलिक हातकर व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर चौगुले यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडी rashiwade गावातील विठ्ठल मंदिराकडे मार्गस्थ झाली. या दिंडीत 283 बाल वारकऱ्यांसह मुख्याध्यापक कुंडलिक हातकर, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष सागर चौगुले, सर्व सदस्य शारदा वाडकर, राजाराम डवरी, संदीप इंगवले, रणजित वर्धन, पुष्पा गाताडे, गीता कोळी, स्मिता कांदळकर, कल्पना नणंदकर, चारुशिला पाटील, पल्लवी सारंग, नंदकुमार नकाते, आसावरी जोंग, स्नेहा मेहतर, निशा कानकेकर, शिक्षक, शिक्षिका, पालक सोहळ्यात तल्लीन झाले होते. विशेष म्हणजे मुलांची शाळा असून देखील नऊवारी साडी नेसून रखुमाईचा पोशाख धारण केला होता. विठ्ठल रुक्मिणी वारकऱ्यांचा पोशाख घालून सहभागी बालवारकऱ्यांमुळे वातावरण चैतन्य निर्माण झाले होते. या दिंडीच्या माध्यमातून वृक्षसंवर्धन व वाचन संस्कृती जोपासण्यासाठी हातात फलक घेऊन जनजागृती करण्यात आली. विठ्ठल मंदिरात आल्यानंतर दिंडी सोहळ्याची सांगता करण्यात आली. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.